पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव सुरू आहे. काल भारताने पाकिस्तानमधल्या 9 दहशतवादी तळांवर हल्ला केला. या हल्ल्यात अनेक दहशतवाद्यांचा खात्मा झालाय. त्यानंतर आज दिल्लीत सर्वपक्षीय नेत्यांची बैठक झाली. त्यामुळे दिल्लीत हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे या बैठकीआधी PM मोदींची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याबरोबर भेटही झाली आहे आणि त्यानंतर आता मोठी माहिती समोर येताना दिसते. पंतप्रधान मोदींनी गुरुवारी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी हेही बैठकीला पोहोचले होते. बुधवारी भारतीय लष्कराने पाकिस्तान आणि POK मधल्या 9 दहशतवादी अड्ड्यांवर हवाई हल्ले केले. बैठक सुरू होण्याच्या काही काळापूर्वी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. त्यामुळे आता operation sindoor नंतर मोदी सरकार दहशतवादावर आणखीन मोठा हल्ला करणार असं म्हटलं जात आहे. मोदी सरकार आणि लष्कर पुन्हा हवाई हल्ले करण्याची तयारी करत असल्याची त्यामुळे जोरदार चर्चा होऊ लागली. काल झालेल्या हवाई हल्ल्यात 9 दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलं होतं, पण आता भारतीय सैन्य इतर ठिकाणीही हल्ला करू शकतं अशी पाकिस्तानलाही भीती आहे. त्यामुळे पाकने आपल्या सैन्याला कोणतीही कारवाई करण्याचे पूर्णाधिकार दिल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता भारतही पुढचं नियोजन करत असल्याचं म्हटलं जात आहे. त्याचाच महत्त्वाचा भाग म्हणून आजची सर्वपक्षीय बैठक पार पडली अशी सध्या चर्चा होते. आज पार पडलेल्या सर्वपक्षीय बैठकीत केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, अमित शहा, S Jaishankar, JP Nadda आणि निर्मला सीतारामन यांनी सरकारचं प्रतिनिधित्व केलं. काँग्रेसकडून राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, तृणमूल काँग्रेसकडून सुदीप बंदोपाध्याय आणि द्रमुककडून TR Balu हे प्रमुख विरोधी नेते बैठकीला उपस्थित होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग होते. इतर विरोधी नेत्यांमध्ये समाजवादी पक्षाचे रामगोपाल यादव, आम आदमी पक्षाचे संजय सिंग, शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे, BJDचे सस्मित पात्रा आणि CPIMचे जॉन ब्रिटास यांचा समावेश होता. या बैठकीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी एक मोठी अपडेट दिल्याचं सांगितलं जात आहे. operation sindoor अजूनही संपलेलं नाही असं संरक्षण मंत्री म्हणाले. या हवाई हल्ल्यात किमान 100 दहशतवादी मारले गेल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. सर्वपक्षीय बैठकीनंतर केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी याला पुष्टी दिली.
बुधवारी रात्री भारतीय लष्कराच्या हवाई हल्ल्यात पाकिस्तान आणि पीओकेमधले किमान 9 दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त झालेत. या अहवालात असं म्हटलं गेलंय की दहशतवाद्यांचे किमान 12 असे अड्डे अजूनही शिल्लक आहेत. त्यामुळे आता भारत त्या उरलेल्या 12 तळांवर लक्ष केंद्रित करून त्यावर कारवाई करणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग म्हणाले की जर पाकिस्तानने हल्ला केला तर भारत त्याला प्रत्युत्तर देईल, पण सध्या या कारवाईबद्दल फारशी तांत्रिक माहिती देता येणार नाही. या बैठकीनंतर आता विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा समोर यायला लागल्यात. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या 9 ठिकाणी भारतीय सशस्त्र दलांनी केलेल्या कारवाईची माहिती सरकारने सर्व राजकीय पक्षांना दिली आहे, असं मल्लिकार्जुन खरगे यांनी या बैठकीनंतर सांगितलंय. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीत ही माहिती दिली गेली, असंही ते म्हणाले. ते पुढे म्हणाले की राष्ट्रीय सुरक्षेचा हवाला देत सरकारने म्हटलंय की ते सध्या काही गोपनीय माहिती सार्वजनिक करू शकत नाही. अशा संकटाच्या काळात आम्ही सरकारवर यासाठी दबाव आणणार नाही. राष्ट्रहितासाठी आम्ही सरकारसोबत उभे आहोत, असंही मल्लिकार्जुन खरगे म्हणाले. मीडिया रिपोर्ट्समध्ये असाही दावा केला जातोय की सरकारने हवाई दलाला स्पष्टपणे निर्देश दिलेत की जर त्यांना काही संशयास्पद दिसलं तर ते पूर्ण ताकदीने प्रत्युत्तर देऊ शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत, असंही सांगितलं गेलंय. अशीही माहिती समोर येते की भारताने पाकिस्तानच्या हवाई संरक्षण यंत्रणेवर हल्ला करून ती यंत्रणा उद्ध्वस्त केली आहे. या संदर्भातली माहिती भारताच्या संरक्षण मंत्रालयाने दिली आहे. भारताच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या क्षेपणास्त्र लॉन्चरचं सुद्धा मोठं नुकसान झालंय, असं सांगितलं गेलंय. पाकिस्तानला चीनकडून HQ-9 हवाई संरक्षण प्रणाली मिळाली आहे. पाकिस्तानी लोक चीनच्या HQ-9 ची तुलना भारताच्या S-400 हवाई संरक्षण प्रणालीशी करतात, पण आता भारताने HQ-9 तांत्रिकदृष्ट्या S-400 समोर कुठेही टिकत नाही हे दाखवून दिलंय आणि भारताकडून या HQ-9 हवाई संरक्षण प्रणालीवरच हल्ला चढवला गेलाय, असंही सांगितलं जात आहे. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारकडून आणखी काय माहिती समोर येते हे पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्या संदर्भात जी जी अपडेट आमच्यापर्यंत येईल आम्ही तुमच्यापर्यंत त्वरित आणि अवश्य पोहोचवू. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.